टाका टाका टाका.
आज धाराशिव वाहतूक पोलिसांची चांगली कारवाई झाली आहे. मागील 6-7 महिन्यामध्ये जे मॉडिफाईड सायलेन्सर वापर करण्यात आली होती त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली होती आणि त्यामधून जे सीज केले होते मॉडिफाईड सायलेन्सर त्यांची आज नष्ट करून आणण्यात आले आहेत.
हो सर, ती लेवल खाली घेऊ.
त्यामध्ये काही सायलेन्सर असं होतं ज्यांनी स्वतःहून नागरिकांनी आणून दिली होती आणि चेंज करून दिली होती. तर धाराशिवचे पूर्ण जिल्ह्याचे नागरिकांना हे आव्हान आहे, जे काही मॉडिफाईड सायलेन्सर वापरत आहेत ते स्वतःहून काढून द्यावी, नाहीतर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून ते काढून वाहतूक शाखा काढून देतील आणि ते त्यांच्यावर फाईन पण लागतील.
मॅडम, हे जे मॉडिफाईड सायलेन्सर जे लोक बनवतात त्या गॅरेज चालकावर तुम्ही काय कारवाई करणार?
उमच उमच.
त्यांच्यावर पण त्यांच्या चौकशी होईल. त्यांचा जर सहभाग आहे तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल आणि त्यांना पण आरोपी करण्यात येईल.
त्यांना नोटीस दिली आहे का मॅडम? असे जे गॅरेज आहे
आसिफ आसिफ आसिफ.
बरोबर, त्यांना नोटीस दिले गेलं आहे.
ते मागील 6 ते 7 महिन्यापासून बुलेट धारक किंवा इतर जी मोटरसायकली आहेत त्यांच्या सायलेन्सरमध्ये बदल करून मोठ्या आवाजाचे सायलेन्सर आणि पटाका वाजणारा जो प्रकार आहे बुलेटमध्ये, अशा प्रकारच्या तक्रारी आणि निदर्शनास आल्यामुळं याच्यावरती आपण धडक कारवाई करून साधारण 218 सायलेन्सर आपण जप्त केलेले आहेत आणि मोठा आवाज करणारे जे हॉर्न आहेत असे 38 हॉर्न आपण जप्त केलेले आहेत आणि काही दादा, मामा, काका अशा प्रकारच्या ज्या नंबर प्लेट लावलेल्या आहेत त्या देखील आपण जप्त केलेल्या आहेत, त्यांच्यावर पण कारवाई केलेली आहे. आणि आज रोजी आपण या सर्व सायलेन्सर, हॉर्न आणि अशा नंबर प्लेट याच्यावरती रोड रोलर फिरवलेला आहे. आणि यापुढे देखील ज्यांनी आपल्या वाहनाला मॉडिफिकेशन केलेलं आहे किंवा असे सायलेन्सर बसवलेले असतील तर त्यांना आपणाद्वारे विनंती आहे की त्यांनी आपले सायलेन्सर बदलून घ्यावेत, अन्यथा उद्यापासून याबाबत धडक मोहीम राबवण्यात येणार आहे.
गॅरेज चालकांना काय आव्हान? गॅरेज जे असतात
या वाहनांना जे गॅरेजवाले अशा प्रकारचे सायलेन्सर बसवत आहेत त्यांना देखील आवाहन आहे, त्यांनी अशा प्रकारे गाडीमध्ये कुठल्याही पद्धतीचं मॉडिफिकेशन करू नये, अन्यथा पुढील कायदेशीर कारवाईला देखील ते तेवढेच जबाबदार राहतील.